वळसंग तालुका जत, जिल्हा सांगली येथील माजी केंद्र प्रमुख व माजी वरिष्ठ मुख्याध्यापक माननीय महादेव पुजारी यांचा प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी केला सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार. वळसंग तालुका जत, जिल्हा सांगली येथील केंद्रप्रमुख व वरिष्ठ मुख्याध्यापक यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त जत येथील उद्योगपती प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत भाजपचे युवा नेते माननीय शंकरराव वगरे, दिलीप बिराजदार यांच्यासह वळसंगचे केंद्र प्रमुख नामदेव भोसले, मुख्याध्यापक श्री सावंत सर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक राजेंद्र कोळेकर यांनी शिक्षकांनी सेवानिवृत्त न होता पुन्हा एकदा नव्या जोमाने या शाळेकडे लक्ष देऊन या शाळेतील दर्जेदार विद्यार्थी तयार करण्यासाठी प्रयत्न करावेत, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.